हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर हा व्हिडिओ आहे प्रगतीच्या म्हणजे ज्या दिवशी लग्न होतं का नाही त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर नवरीला नांदणं सुरू आहे, म्हणजे नवरींची आंघोळ करणं सुरू आहे. इथे मग सगळेजण हळद गिळद खेळले होते, लहान लेकरासहित मोठ्यापर्यंत सगळे हळद खेळलेले आहेत. आणि हळद खेळल्याच्या नंतर इथे आम्ही खूप पाण्याची होडी खेळलेले आहोत. तर आम्ही काही शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत काही व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी दिलेलं होतं की आम्ही खूप हळद खेळलेले आहेत. मोठे काकाच्या मुलाचं पण लग्न झालेलं आहे, त्याचं लग्न होतं चार मेला, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. तर असो, तर आता इथं नवरदेवाची न म्हणजे बारात आलेली आहे, सॉरी बारात म्हणजे नवरदेवाचं हे आलेलं आहे इथे. तर इथे नवरदेवाची वरात पण आलेली आहे. तर ते जर प्रगतीनं आणि तिच्या नवरदेवाने बी खूप डान्स केलेला आहे तिथे. तर थोडा थोडा शूट घेतलेला आहे. तर असं आमचं मंडपचं डेकोरेशन होतं. आता पहिले इथं आत्यांनी माझ्या इथे पहिले नवरदेव नवरींची आरती म्हणजे welcome केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्या काकूंनी त्यांची आरती केली, आरती म्हणजे काय ते ओवाळणी असते ना ती केलेली आहे, सॉरी ओवाळणी केलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर इथे जे माझे भाऊ आहेत ना सगळे, त्यांनी इथं नवरींची म्हणजे ग्रँड welcome केलेलं आहे त्याला. इथे नवरींची आता bridal Entry झालेली आहे.
यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
तर आता आम्ही इथे सगळे सगळे नवरदी नवरींच्या मागे इथे करवल्या असतात ना सगळ्या सगळ्या ते आहे आम्ही सगळे इथे.
सर्वांनी टाळ्या वाजवून या नव दाम्पत्यांचं या ठिकाणी आपल्याला स्वागत करायचं आहे.
तर असं आहे. तर आता सगळे इथे मंडळी बसलेले आहेत लग्न लावायसाठी. नवरदेवाकडच्या आमच्या गावातली सगळी मंडळी, पाहुणे मंडळी सगळे सगळे इथे नवरीचं लग्न लागायसाठी.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांनी टाळ्या वाजवून या नववर आणि वधू यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
बुद्धास हे तथागत भगवान सम्यक संबुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींना.
टाका
दोघांनी टाकू द्या, दोघांनी टाकू.
टाक टाका. सर्वांनी या नवोदित वधूवरांना आपण आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत.
तर आता आम्ही इथे आहे ना, तर आता लग्न झालेलं आहे. तर आता लगेच मी इथे थोडं थोडं व्हिडिओ काढून घेतलेला आहे. पूर्ण तर व्हिडिओ काही काढू शकणार नाही त्याच्यामुळं. तर लगेच मग लग्न विग्न लागल्यानंतर लगेच इथे जेवण करायला पण बसलेलं आहे सगळे मंडळी. तर हे सगळे आमच्या माझ्या घरचे आहेत. तर सगळ्यांचं थोडं थोडं शूट घेतलेलं आहे मी. आहे ना इथे ना, तर आम्ही इथे काही माझी आत्याची मुलगी, मामाची मुलगी, आम्ही इथे फोटो थोडा व्हिडिओ काढलेला आहे मी. तर तर हे आहे ना माझ्या काकूच्या आई आहेत. तर प्रगतीची आजी म्हणजे माझी आमची पण आजीच आहे. तर असं. तर माझ्या शेजारच्या ज्या आहेत ना ताई आणि ते मावशी काकू सगळे आलेल्या होत्या लग्नाला, एवढ्या दुरून आल्या त्या. खूप छान वाटलं मला त्या आल्या तर. तरी ते आता नवरदेव नवरीला आशीर्वाद दिलेला आहे माझ्या काका काकूंनी. तर प्रगतीच्या घरचे लोकांचा काही व्हिडिओ काढला नाही मी, कारण कोणाला आवडते का नाही आवडत कोणाला, त्याच्यामुळं. तर आता इथे नवरींची बिदाई म्हणजे नवरी सासरी निघालेली आहे. तर इथे तिने आई वडिलांचे दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिच्या जे नवरदेवांनी पण काकाकूंचं दर्शन घेतलेलं आहे. तर खरंच म्हणजे असं छान वाटलं. नाहीतर काही ठिकाणी तर कसं असे नवरींच्या आईलाच नवरदेवाचं पाया पडावं लागतात, तर ते थोडं वेगळंच वाटते मला. बरं असो. तर आता इथे आहे ना नवरीन खूप रडत होती तिच्या आईच्या गळ्यामध्ये पडून. तर इथं ना थोडा व्हिडिओ कॅसेट काढणं सुरू आहे, त्याच्यामुळं डोळ्यावर थोडं फ्लॅश पडत आहे प्रकाश, त्याच्यामुळं. तर इथे माझे काका पण खूप रडत होते. आता कसं असते, आपण आपल्या लेकराला लहानचं मोठं करतो, तिला शिक्षण पाणी सगळं काही गोष्टीच्या इच्छा सगळ्या पूर्ण करतो आणि नंतर लग्न झाल्यानंतर न तिला असं म्हणजे लग्न झाल्यानंतर आपण दुसऱ्यांच्या दुसऱ्यांना देतो बा, जसं त्यातली गोष्ट एक. पण हे एक आईवडिलांसाठी त्यांच्या आयुष्यातला हा एक भावूक क्षण राहतो, इमोशनल क्षण असतो. तर हे प्रत्येकांचंच असते म्हणायचं, पण खरंच खूप इमोशनल मुमेंट राहते हा. कसं म्हणून प्रत्येक जे सासू सासरे असतात, कोणी बी जे असू दे, प्रत्येकांनी दुसऱ्यांच्या लेकी लेकी बाळाला जसं आपण आपल्या लेक लेकी बाळाचा जसा विचार करतो तसा दुसऱ्यांचा पण लेकीचा विचार करायला पाहिजेत असं मला वाटतं.
तर इथे ती खूप रडत होती आणि त्याच्यानंतर सगळ्यांना भेटली. मी ना प्रगतीच्या सासरकडचा व्हिडिओ काही काढणार नाही, कारण कोणाला आवडते किंवा कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळं जे व्हिडिओ आहे ते आपल्या इकडचेच आहेत. आणि माझा टाईम नाही भेटायला लागला व्हिडिओ शूटिंग शूट करायसाठी, त्याच्यामुळं मी काही टाकू राहिली नाही आहे. पण तरी प्रयत्न करणार आहे पटापट व्हिडिओ सगळे अपलोड करायची, कारण मला माझे डेली ब्लॉग सुरू करायचे आहेत त्याच्यामुळं. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.